तर बघा आता मी भावड्याकडे आली आहे, म्हणलं भावड्याची गाठ घेऊन जावा जाता जाता. तर तुम्ही म्हणसाल कुठं चालली, मी चालली आता जिंतीला. बघा स्वीटी, मी, दाजी आम्ही सगळेजण चाललोय जिंतीला. इकडं दाजी आणि दुर्गा आहेत दोघं जण. तर दुर्गाला सगळ्यांना कॅडबरी आणली आता, सगळेजण खात्यात, लेकरं सगळी इथंच येतं.
अरे सगळे गाडीवर बसले होते आणि एक इकडे एक इकडे हलतंय, सगळे पाच ते पाच पण.
कारण
काढा कागद आता. हाय की.
तर आज सकाळपासून मी भावड्याकडे काय आले नव्हते, कारण मी गेलते दवाखान्यात स्वीटीला घेऊन आणि शंभूला घेऊन, दोघांना पण दवाखान्यात दाखवून आणलं.
हे कोण वाजवतोय?
शंभूला सुरमा झालेला आहे आणि स्वीटीच्या दाडा केलेल्या आहेत आणि ती डेंग्यू झालेला आणि त्याचं ती पाय पण दुखतोय, त्याच्यामुळे पण दवाखान्यात नेलं. तर रक्त घेतलंय चेक करायला, सोमवार रिपोर्ट येईन म्हणले, उद्या काय सुट्टी असते काय.
अरे नका नको नको नादी लागते वराडते.
हा, त्याच्यामुळं मग आता आम्ही चाललो जिंतीला. म्हणलं सोमवार पतवर म्हणलं इथं कुणी पण रिपोर्ट घेऊन येईन, थांबावं म्हणून काय नियम नाही.
भरलं सगळं.
म्हणून आता आम्ही चाललो जिंतीला. म्हणलं जाता जाता भावड्याची गाठ घ्यावं, कारण भावड्या पण आज दिवसभर तिकडं आला नाही. आम्ही दवाखान्यातून यायला आम्हाला दुपार होऊन गेली. आल्यावरती जेवण वगैरे केली, सगळं उरकलं. पण त्याने गेम घेतली, एक दोन गेमा घेतल्या आणि आम्ही डायरेक्ट इकडं चाललोय. गेम झाल्यावरती व्हिडिओ घेऊन तुम्हाला सांगून. तर आता इथं भावड्याची गाठ भेट घ्यावा म्हणलं आणि जावं. तर भावड्याचं काय चाललंय या, भावड्या सकाळी व्हिडिओ बनवला त्याने, दुपारी मी थोडासा ऐकला, वेळ काय भेटला नाही, थोडासाच बघितला, काय काय बोलत होता बरंच. तर काय म्हणतो,
घराची पूजा घालायची आणि तुम्ही चाललाय माझ्या.
कधी घराची पूजा घालायची
आज घालायची.
आज?
हम्म.
आज
मग तुम्ही मला टायमिंग नाही म्हणून मग कॅन्सल केले.
अरे कधी झोपेतनं उठलाय का काय? पाणी आण राधे का थोडं पाणी?
मग व्हिडिओ बघितला नाही, व्हिडिओ बघितला नाही. मुहूर्त तुम्ही मला दाजीला विचार की दाजी म्हणतात मुहूर्त नाही आज.
अरे पण मी व्हिडिओच बघितला नाही, वेळच भेटला नाही मला.
घराची पूजा घालायचं कॅन्सल केलं.
पण आता बारा महिने झाले तू घरात राहतोय ना, आता पूजा घालतोय. होय प्रियंका, काय म्हणतोय?
हा, आपल्यालाच माहित नाही बा, ते एवढं चालू गेला मलाच हसाय आलं. ते पूजाचं नाव काढलं की म्हणलं काहीतरी बोलणार शंभर टक्के.
हा ना, मी व्हिडिओ बघितला नाही का पूर्ण, नाही तर मी सांगितलं असतं काय काय म्हणलं ती. थोडंच ऐकलं, दाजीन ताई हसत आनंदात आली आणि इकडं म्हणलं की एवढंच ऐकलं, कारण दवाखान्यात होतो त्याच्यामुळं.
आता इथे कसं राधू इथं जाऊ शकते ना,
कारण
काय काय म्हणतो आता?
राधू इथं जाऊ शकते, इथं दुकान आहे ना, दुकान
म्हणलं काल पांडवांचं ए टी एम आलं,
कृष्णा नाही जात, कृष्णाला नाही दुकान माहिती.
एटीएम आलं का?
पूजा घातलं की आणि बरं वाटलं त्याला.
हा
ह्याचं क्रेडिट कार्डाला मी अप्लाय केलं तीन महिने झालं, अजून याय नाही प्रियंकाचं.
हा, कोणाचं? हा, मग पूजा घालायची का?
मग अनुभव आला ना. हम्म.
क्रेडिट कार्ड तुझं येईन का लगेच?
अनुभव आला ना बाबा, पूजा घातल्यानंतर काहीतरी घरात फरक पडतोय.
हा हा
इकडे पाहिजे ना लागतो बरं.
ह्याचं पण क्रेडिट कार्ड यावं असं वाटतंय ना तुम्हाला?
हा, वाटतंय की.
मग
मग पूजा घाला म्हणून काय त्याला बारा महिने जा, नवीन नवीन राहायला गेल्यावरती किंवा नवीन घर बांधल्यावरती पूजा घालते, कधी पण काय पण करून जमत असतं का?
हा
केली की कॅन्सल आता केलं तुमच्या मनाजोगं. हा नाही राणी.
काय आमच्या मनाजोगं मला तर माहिती पण नव्हतं. ते व्हिडिओ बघितल्यावरती म्हणलं बावड्या काय म्हणतो या.
मग तर परत त्याला आय म्हणते शनिवार आहे.
हा मग शनिवार तर आहेच आहे की. शनिवार पण बजरंग बलीचा वार चांगला असतो. काल बघितलं ना आपल्या घरी बजरंग बली आलते. हा तात्याला असा आशीर्वाद दिला, पाठीवर बसला, असं करा असं करा.
बजरंग
<laughs> दुर्गा पिवड्या लय रडत होती.
पप्पी घ्यायला लागला होता.
हा, पप्पी घ्यायला लागला होता.
काय झालं?
ती पोरगी रडते एक सकाळ तिला आता किरकिरीचं औषध पाजलंय तेव्हा ग बसली.
<laughs>
चला तोंड धुवायला.
आणि आम्ही आलो इकडं गाडीवर, पिवड्या आली आमच्या मागं लागून. म्हणलं आता जाताना काय जायचंच, बॅग बाहेर ठेवली, संग आणायची ती बॅग बाहेर ठेवली.
एवढ्या सकाळी पण आलती.
म्हणलं चालता चालता गेट मधनं तशीच उचलायची. आणि पिवड्या आली, म्हणलं पिवड्याला घेऊन आलो. तर मागणं पूजा आणि कृष्ण दोघं पण आले.
तोंड बघू.
ती बाहेर हाय तर सगळी, कोण सुद्धा तिकडं नाही.
चिकाट झार केलंय. बघू तोंड इकडे.
पाणता त्या भैयान सागर गेले ती बाहेर.
हा ना?
आत्या आज त्यांची अगं, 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 हाय
आईने मिरच्या नीट केल्या. आई पण आली काय
नाही.
का? तुटायचा बिटायचा विचार आहे का?
मग ते तो तोंड पुसायला घेतलाय तिने.
हा? वरूनच उडते डायरेक्ट धरूनच.
काय दारातच बसले तर
दुसऱ्याच्या हातात मॅडम.
तो लेकर तर.
लेकरच आहे ते.
आव आव.
बारामती.
बरं मी काय म्हणते राधिका, बंद कर ग बाळा. ती ती भैयाच्या डोक्याला तू उपाय सांगितलेला कांदा लावायचा, कांद्याचा ज्यूस बनवून ती लावला. मी दोन दिवस लावला, काल लावला, प आज लावला, तर ते अजून काय गेला नाही. कोणाला काय करावं लागेल?
खाजवायचं थांबलं ना.
खाजवत नव्हतं वाटतंय. अरे तुझी केस पिकाय लागली बावड्या.
आता झालं की माझं परपंच झाला संपला.
अयो परपंच झाला, म्हातारं झालं, काठी मारलं.
ते नाही तर काही
आणखीन काय शिल्लक बाकी काय?
हा?
आणखीन शिल्लक बाकी काय?
परपंच झाला माझा.
अरे निम्मा पण नाही आला अजून. माझा निम्मा आलाय आताशी, तुमचा अजून चालू झालाय आताशी. लेकर अजून एवढी एवढीच येत. लय लांब प्रपंच जायचाय, झाला नाही.
काय राधा ती कशी बघ, ती कशी ऐकते, ध्यान देऊन ऐकते.
होय राधिका, माझा झाला म्हणायचं निम्मा, आता निम्मा राहिलाय. तुमचा सुरू झालाय. झाला कशात झाला? अजून लय व्हायचं या. लेकरांना शाळा शिकवायची, लग्न जमवायची, लग्न करायची, ती बंद कर.
येऊ दे येऊ दे.
हा भांगीच कटला ना. हा पाडलेला चांगला इसकट.
त्या आवाजाने तुम्हाला झोप आली का पोरीच्या? तरी घेतली मी तिला, तरी पण तोंड पडणार.
नाही लय वरड दुर्गा. राधिका पण किती वरडत होती आता.
ते किरकिर करते ते
लय लय वैताग देते आवाज.
अगं पिवड्या म्हणते मी.
तरी म्हणलं अशी का बघते पिवडीकडं.
ते झालं की हे हे झालं की.
बर काय म्हणतो मग आता जाऊ का आम्ही?
नकोच बघ. आता उशीर झालाय,
नाही होऊ दे. काल पण त्यांना ते चाललं होतं याच टायमाला, त्यांना जाऊन दिलं नाही.
पाच वाजून गेला.
म्हणलं उद्या दवाखान्यात जायचं सगळे संग.
कांदा असेल ना, कांदाच गेला
कांदा झाला की आता.
कांदा गेला, झाला कांदा.
कसा गेला ते?
कांदा गेला चाळीस रुपयाने, पंचेचाळीसने, परत तीस रुपयाने, चोवीस रुपयाने.
चांगला गेला का? किती गोण्या गेल्या?
गोण्या वय तीस.
वेणी घालायचे बाबा, चल वेणी घाल, उठ.
एक गोणी असते पन्नास किलोची.
ते जायचंय कांदा ओके जायचंय की जायचंय.
हा पन्नास किलोची.
किती किलोची असते?
तो ट्युशनला गेलतो मला फोन
आता अजून पेरायचा कांदा, रान नीट केल्यात, बी आणून ठेवलाय, गेलं की कांदा पेरायचा ट्रॅक्टरवाल्याला सांगून.
एक गोणी असते या मित्रांनो, थोडक्यात चाळीस किलोची. चाळीस गुणिले तीस, हा एकशे
ए आत्या, एवढी हाक मारते आत्या, चल म्हणते ती.
हा आव ग बाबू, चला चला.
बाराशे किलो.
ए आत्ती
बाराशे, हा बाराशे किलो तर कसा गेला?
बाराशे किलो.
चाळीसने
चाळीसनीच नाही गेला सगळा. हे दहा गोण्या गेल्या तीस रुपयाने, चोवीसने दोन
अठ्ठेचाळीस हजार,
आव.
गेल्या तीसने, बाकीच्या गेल्या चोवीसने, चोवीसने.
अठ्ठेचाळीस हजार.
आणि मग इकडच्या गेल्या दोन गेल्या पंचेचाळीसने आणि बाकीच्या गेल्या चाळीसने, बेचाळीसने,
किती झाले?
एकवीसने.
किती आली पट्टी मग?
पट्टी पट्टी सगळी झालं असते ना, झालं असते ना एवढंच अठ्ठेचाळीस पन्नास पतवर. कारण इकडची वेगळी आली, इकडची वेगळी आली, नंतर तीनदा दिला ना.
तोट्यात नाही ना बाजार, तोट्यात नाही.
हा तो तोट्यात तर नाही, तोट्यात काय शेतकऱ्याला किती आलं तरी कमीच असते ना.
हम्म.
तीन तीन जागेवरती आली ना, तीनदा आली.
हम्म.
हा पन्नास एक हजार रुपये झालं सगळं म्हणायचं. हा अठ्ठेचाळीसचा मेळ लागला का?
हम्म.
पन्नास एक झालं म्हणायचं.
चला
कुठं
आता काय पुढल्या आठवड्यात धरायची पूजा माझी.
त्याच्यामुळे कृष्णा येतोय जाय.
खरं.
कशाची पूजा करतो आता?
पोराच्या नादाने लवकर.
स्वतःच घर बांध नवीन खटाखटन मग कर पूजा. मग मी सोन्याचा कळस घेऊन येते
होय.
तुला, फुल पोशाख प्रियंकाला लेकरांना सोन्याचा कळस.
<laughs> कशाचं सोन्याचं कळस कसं
मग भावाने घर बांधल्यावर बहिणीने घेऊन यावं लागतं सोन्याचा कळस.
मंदिर बांधल्यावर काय मंदिर बांधायचं सोन्याचं कळस.
अरे कळस म्हणजे आई म्हणली अशी सुई असते एवढी, आणि ती ना वरती ना असं वर उभा राहायचं आणि ती टाकायची पाण्याबरोबर. भावाने भावजाईने अशी वटी करून उभा राहायची, ज्याच्या वटीत पडन ना ती भाग्यवान म्हणायचं.
आता आम्ही वटी काय, आम्ही काय करायचं, काढायची पॅन्ट. आता वटी करा आहे का
हात हात आहे की एवढा मोठा हात आहे, अशी वंजळ करायची.
आणि गेली तोंडात तोंडात तर
तोंड कशाला करा, हात करायचा, तोंड कशाला करायचंय?
होय हुडकत बसायचं खालीच परत त्याला काहीतरीच.
हिची वटी आहे की तुझा हात आहे, तिची वटी आहे, आणि वटीतच पडणार प्रियंकाच्या.
किती मिनिटात झाला?
नाही चला असू द्या, जातो आता. तर जाऊ का? हा
जाऊ काय आता.
हा आव ग.
आत्या, तुला माहिती का, मगाशी ना ना मी ना दुर्गा शाळेचे कपडे घातले, पुन्हा बेल्ट लावला. पप्पाला विचार, पप्पा खरं का नाही?
हा.
पुन्हा बॅग घेतली दुर्गाने.
हा. शाळेत गेलती काय?
हम्म.
भारी दिसत होती. फोटो काढला का?
नाही, मम्मीचा हिरो आहे का मग तुला दाखवते जवळ. बाय बाय.
होय बर, चल चल बावड्या बाहेर चल. चला बाहेर बघू ह्यांचं काय चाललंय, निघू आपण. झालं का? कुठे गेली अगं, कुठे गेली ही? घ्या, त्यांनी गेलं लेकरांना घेऊन तिकडे खेळायला.
आता थांब, तुला दाखवतो.
तुम्हाला हाका मारून मारून गेलं भाऊ.
हा, चला असू द्या, आता आम्ही जातो. जाऊ का प्रियंका?
हळदी कुंकू लाव.
बाय बाय.
हो काहीला कशी गप बसून.
आणखी आणखी.